नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे दिवाळीचा पहिला दिवा. तर आज आहे वसुबारस. तर वसुबारस म्हणजे आपण आज या दिवशी गायीची पूजा करत असतो. तर याला गोवत्स पूजा असेही म्हणतात. तर वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादश. तर एकादशीच्या नंतर येते ती द्वादशी. तर आज या द्वादशीच्या दिवशी आपण गायीची आणि वासराची पूजा करत असतो. तर गायीला हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीचे रूप मानले जाते. तर आज आपण दिवाळीचा पहिला दिवाही घरामध्ये लावत असतो आणि शेतकरी कुटुंबामध्ये गाय वासरू पूजा करून तिला गोड नैवेद्य चारून तिचे पाय धुवून पूजा केली जाते आणि तिला तिच्यासमोर दिवा लावून आणि तिला ओवाळलं जातं गाईला आणि वासराला. तर आज काही काही घरामध्ये दुधाचे पदार्थ खात नाहीत. तर आज आहे वसुबारस आणि दिवाळीचा पहिला दिवा. तर सर्व माझ्या मैत्रिणींना आपला शेतमळा या चॅनलकडून वसुबारसच्या आणि दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.